मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आतापर्यंतची सर्वात मोठी गुड न्यूज, जी स्कीम मध्ये शंभर टक्के निधी सरकारी सेक्युरिटीज मध्ये गुंतवता येणार आहे, अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी गुड न्यूज आहे. अर्थ मंत्रालयाने शुक्रवारी जाहीर केले की सरकारने राष्ट्रीय पेन्शन प्रणाली म्हणजे एन पी एस आणि युनिफाईड पेन्शन योजना म्हणजे यू पी एस अंतर्गत केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जीवनचक्र आणि संतुलित जीवनचक्र असे दोन आणखी गुंतवणूक पर्याय मंजूर केले आहेत. केंद्र सरकारी कर्मचारी आता एन पी एस आणि यू पी एस अंतर्गत विविध गुंतवणूक पर्यायांमधून निवडू शकतात. जीवनचक्र एल सी ट्वेंटी फाईव्ह मध्ये काय आहे पहा मित्रांनो. हा पर्याय जास्तीत जास्त पंचवीस टक्के इक्विटी गुंतवणुकीला परवानगी देतो, जो हळूहळू पस्तीस वर्षाच्या वयापासून पंचावन्न वर्षाच्या वयापर्यंत कमी होतो. संतुलित जीवनचक्र म्हणजे बी एल सी हा पर्याय जास्तीत जास्त पंचवीस टक्के इक्विटी गुंतवणुकीला परवानगी देतो, जो हळूहळू पंचेचाळीस वर्षाच्या वयापासून पंचावन्न वर्षापर्यंत कमी होतो. ह्या पर्यायामुळे कर्मचाऱ्यांना इच्छित असल्यास दीर्घ कालावधीसाठी इक्विटीमध्ये गुंतवणूक करता येणार आहे, अनुमती देतो. इतर विद्यमान पर्याय कोणते आहेत पहा मित्रांनो. एल सी सेव्हन्टी फाईव्ह हा पर्याय जास्तीत जास्त पंच्याहत्तर टक्के इक्विटी गुंतवणुकीला परवानगी देतो, जो हळूहळू पस्तीस वर्षाच्या वयापासून पंचावन्न वर्षापर्यंत कमी होतो. तर एल सी फिफ्टी हे निवृत्ती निधीच्या कमाल पन्नास टक्के इक्विटी गुंतवणुकीला मर्यादित करते. जी स्कीममध्ये कर्मचाऱ्यांना सरकारी सिक्युरिटीजमध्ये शंभर टक्के गुंतवणूक करता येते, जी कमी जोखीम पर्याय आहे. खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांप्रमाणेच अधिक गुंतवणूक पर्याय हवे होते, अशा केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या सततच्या मागणीनंतर हा निर्णय घेण्यात आला. अर्थ मंत्रालयाने म्हटले आहे की निवृत्ती नियोजनात अधिक लवचिकता प्रदान करण्यासाठी आणि कर्मचाऱ्यांना त्यांच्या पसंतीनुसार त्यांच्या निवृत्ती निधीचे व्यवस्थापन करण्यास अनुमती देण्यासाठी हे पर्याय डिझाईन केले आहेत. अर्थ मंत्रालयाने राष्ट्रीय पेन्शन प्रणाली म्हणजे एन पी एस आणि युनिफाईड पेन्शन योजना म्हणजे यू पी एस अंतर्गत केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जीवनचक्र म्हणजे एल सी ट्वेंटी फाईव्ह आणि संतुलित जीवनचक्र म्हणजे बी एल सी हे दोन नवीन गुंतवणूक पर्याय मंजूर केले आहेत. त्यामुळे कर्मचाऱ्यांना विविध गुंतवणूक पर्यायांमधून निवड करता येईल. हा पर्याय जास्तीत जास्त पंचवीस टक्के इक्विटी गुंतवणुकीला परवानगी देतो. ही गुंतवणूक पस्तीस वर्षाच्या वयापासून हळूहळू कमी होते, पंचावन्न वर्षाच्या वयापर्यंत पोहोचते. यामुळे कर्मचाऱ्यांना दीर्घ कालावधीसाठी इक्विटीमध्ये गुंतवणूक करता येईल, जे त्यांच्या इच्छेनुसार निवृत्ती नियोजनात लवचिकता देईल. हा पर्याय देखील जास्तीत जास्त पंचवीस टक्के इक्विटी गुंतवणुकीला परवानगी देतो. ही गुंतवणूक पंचेचाळीस वर्षाच्या वयापासून हळूहळू कमी होत पंचावन्न वर्षापर्यंत पोहोचते. यामुळे कर्मचाऱ्यांना दीर्घकाळ इक्विटी गुंतवणुकीचा फायदा घेता येईल. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.